आपण पाठिंबा हा दर्शवलेला आहे आणि त्याच्यानंतर कसं आहे कुठे फिरायचंय काय करायचं या सगळ्या गोष्टींचं नियोजन आज आपल्याला सन्मानित नेते मंडळी आणि सगळीच आपल्याला नेते मंडळी आपल्याला मार्गदर्शन करतीलच अनेक दिवे आले आहेत त्यांना मी राजकीय Спасибо. तो उमेदवार बनिता उमेदवाद तो अश्वनितो जागेच्या भूतावर आज पहिल्यांदा दक्षिण मध्य मुंबईला एक चांगला उमेदवार तरुण तुमचा उमेदवाद दिला असं मी त्यावेळी स्पष्ट करा सलमान या नेते श्री नेते संदेशाहेन माही विधानसभेचे आमदार श्री सदा सावडकर साहेब

जाहीर केला महायुतीला जाहीर केला मोदी साहेबांना जाहीर केला तो ध्येयाने प्रेरित होऊन जाहीर केला ध्येय काय इथला आपला जो महाराष्ट्रातला तरुण आहे त्याच भलं झालं पाहिजे त्याला रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे आणि जो महाराष्ट्र या संपूर्ण देशात नंबर एक आहे तो नंबर एकच राहिला पाहिजे या नंबर त्याच्या बदल्यात कुठे मागितलेलं नाही पण तरी त्यांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर बरेचसे कावळे बाहेर आले आणि काव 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 करायला मग काही आपल्या पदाधिकाऱ्यांनी मला फोन केला चर्चा चालू होती कि हे बरोबर आहे का पाठिंबा दिला योग्य आहे का अनेक गोष्टी बोलायला लागली मला लहानपणची आपण सगळ्यांनी वाचलेली असेल की गोष्ट करणे ती पुन्हा एकदा आपल्या अर्थात एक वडील एक मुलगा आणि त्यांच्या बरोबर एक गाढव जे तिघ रस्त्याने झाले म्हणून काही माणसं नाही माणसाला म्हणायला अरे तुम्ही दोघं चालताय आणि गाडं पण रिकावं चालताय कोण तरी बघायला पाहिजे ना गाव वडे गाडी म्हणलं बरोबर आहे तुला वडलांना म्हणाला नाही नाही तुम्ही वयस्कार तुम्ही गाढं बसा पुढे गाठ बसले पुढे आलो काय लोक दिसते म्हणाला अरे काय मुलगा बिच्चारा जा मायी चालतोय आणि वडील गाडावर बसले पण बरोबर आहे वडील उतरले मुलगा पुढे गेले पुढे अजून काही लोक भेटले अरे काय बाप बिचारा पुन्हा चालतो आणि पोरगा गाडावर बसलाय पण बरोबर आहे ते म्हणाले आपण दोघ गाडवावर बसतोय म्हणून दोघही गाडवावर बसले पुढे गेले लोक म्हणायला लागले अरे काय तो बिचारा एवढं नुसता गाडा वाटण्याच्यावर दोघ जण बसले ते पण बरोबर आहे खाली उतरले दोघांनी गाडगा गाढवाला खांद्यावर घेतला चालायला लागले समोर गेले लोक म्हणाले काय मूर्त आहे गाडवाला खांद्यावर घेतलंय त्यांना हक्क नाही की नाही त्यामुळे लोक काय म्हणतात त्याकडे आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी लक्ष द्यायची गरज नाही सन्मान्य राजसाहेबांवर आपला शंभर टक्के विश्वास आहे त्याचे करतील ते महाराष्ट्राच्या हितासाठी करतील मराठी माणसाच्या हितासाठी करतील हिंदुत्वाच्या हितासाठी करतील आणि या देशाच्या हितासाठी करतील त्यामुळे त्याच्यामध्ये गरज नाही लोकांना काय बोलायचं लोकांना बोलू द्या लोकांकडे लक्ष दे तर अनेक कावळे असे कावकाव करायला लागले मला त्या कावळ्यांना एक प्रश्न विचारायचे दो दोन हजार चौदा पासला आपण सुरुवात करायची दोन हजार चौदा लावसेना दोन हजार चौदा ची लोकसभा झाली दोन हजार चौदा ची विधानसभा आली दोन हजार चौदाच्या विवाह विधानसभेला भाजप वाईट म्हणून वेगळे वेगळे नटले दोन हजार चौदाची विधानसभा संपली यांनी भूमिका बदलली भाजप पुन्हा चांगली झाली मग दोन हजार सतरा आलं दोन हजार सतराला सन्मान्य उद्धव ठाकरे म्हणाले आम्ही युतीत चढलो निवडणुकीत त्या महानगरपालिकेची ती दोन हजार सतराची महानगरपालिकेची निवडणूक संपली मग पुन्हा भाजप चांगलं झालं पुन्हा एकत्र एकदा सत्तेपासले मग दोन हजार एकोणीस लोकसभा आली पुन्हा भाजप चालत आलं पुन्हा लोकसभा एकत्र लढली विधानसभा एकत्र लढली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर पुन्हा भाजप वाईट काँग्रेस राष्ट्रवादी मग पवार साहेबांच्या बांडीवर जाऊन बसले तुम्हाला हक्क आहे का आम्हाला प्रश्न विचारायचा हे पहिली गोष्टीचं उत्तर द्या उद्धव ठाकरे मग तुम्ही बोला सांगितल्या प्रमाण

अखंड हिंदुस्तान राजसाहेबांना आपला नेता म्हणून बगीतलेश्वर ने राणात रे अशा प्रकारचे अनेक गोष्टी सांगता येते मग घरगुती प्रसंग झाले मी त्यावेळेस अखंड निशी बसायला होती आणि मला माझ्या मिसेस ऑपरेशन त्या विंदुजा मध्ये काढायचं होतं मी उद्धव साहेबांनी फोन केला आणि राजसाहेबांनी केला सातव्या मिनिटाला दास साहेबांचा मला फोन आला त्यांचे शेट्टी नावाचे मित्र होते कारण ते दरबार हॉटेलचे मालक वगैरे आणि ते हिंदुजामध्ये काम करत होते अरे सुद्धा सदा तुझ्या त्या बिझनेस साठी बेड तयार झालेली आहे तू घेऊन जा सातव्या मिनिटाला आणि सात तास झाले तरी उद्धव साहेबांनी काही विचारलं सुद्धा नाही नेमकं काय झालं हे अनुभव अनेक आम्ही पाहिलेले आहे ज्या ज्या वेळेला संकट येतील त्या त्या वेळेला राज साहेब सैनिकांच्या पाठीशी उभे राहिलेले आम्ही स्वतः पाहिलेले तर संकटात लोटायचं का उद्धव साहेबांनी केलेलं सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे उदाहरणार्थ दादर करत म्हणून मी सांगतोय मनोहर जोशीला कोणत्याही परिस्थिती शिवाजी पार्कच्या मेळाव्यात येऊच द्यायचं नाही आदेश उद्धव बाळासाहेब ठाकरे मनोहर जोशींच घर जाळून टाका आदेश उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत संजय राऊत ज्या वेळेला नारायण राणे शिवसेना सोडली आम्ही ती सोडायला लावली त्यावेळेला कणक जा आणि पुढचं काय करायचं हे आज कुठेही बोललो नाही पण कोही आदेश आला दिला गेला होता अशा प्रकारचं एक रचना करू कारण त्यावेळेला सदा हे नाव सुद्धा थोडस नावांमध्ये येत होता सदा सरवंट कसं जा सांगणं सदा सरवण करा याचा सरळ तो होत कोड पकड न जाणार कुठेतरी तो अडकला जाणार आणि एक आपल्याला वाटणार हा काटा बाजूला होणार ही जी रणनीती आहे ही अतिशय क्लेश आहे मला वाटतं जे जे नारायण राणे असतील राजसाहेब असतील किंवा जे जे लोकप्रियता शिवसेनेत मिळवत होते त्या सगळ्यांना बाजूला करण्यासाठी अशा प्रकारचे दाव हे आखले गेले आणि हे ज्या वेळेला पक्षप्रमुखांकडून आखले जातात त्यावेळेस त्याची किव करावी विषय आपल्याला सगळ्यांना आहे की आम्ही जे काही बंड केलं मी म्हणतो मातोश्रीचे व्यक्त नव्हतो आम्ही मोदी साहेबांचा बाळासाहेबांचा फोटो लावून ज्या वेळेला निवडणूक लढवली आणि त्यानंतर ज्या वेळेला आमच्या लक्षात असं आलं की हे दोन्ही फोटो बाजूला काढून आम्हाला शरद पवार साहेबांबरोबर जावं लागलं त्यावेळेला अनेक आमदारांनी नाराजी व्यक्त केली पण त्यावेळेला सुद्धा धुक्या देण्यात आल्या होत्या हॉटेलवर नेऊन ठेवलं होतं आम्हाला तर बाजून काढायला लावलं होतं आणि सांगण्यात आलं होतं की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीतून बाहेर सोडणार नाही जोपर्यंत तुम्ही या नवीन युतीला पाठिंबा देत नाही मित्रो मला विरुद्ध आम्ही ते दोन अडीच वर्ष काम केलं तर दोन अडीच वर्षात त्या अनेक कथा संदीपने सुद्धा आपल्याला सांगितलं कोरोनाच्या कालावधीमध्ये केलेला भ्रष्टाचार जो आपल्याला दिसत होता त्यापेक्षाही भयानक भ्रष्टाचार हा जे आपली करोना टेस्ट आहे ना त्याच्यामध्ये झालेला आहे ज्याच्याकडे ते वैद्यकीय असल्यामुळे फारसं लक्ष दिलं नाही पण करायच्या टेस्ट त्यावेळेला त्याच्या किमती होत्या त्याच्या जवळजवळ तीस टक्के रक्कम ही त्या दलालांमार्फत केली होती कुठे केली ही माहिती आपल्याला आज अनेक भ्रष्टाचाराच्या आरोप ते आमदार माने एकनाथजी शिंदे यांच्यावर गेले त्याच्यावर आरोप केले के जात आहे मला असं वाटतं आम्ही जर तोंड उघडायला लागलो तुम्ही स्थायी समितीचा अध्यक्ष दोन वर्ष राहुल शेवाळे चार वर्ष यशवंत जाधव पाच वर्ष किती वर्ष झाली ही सगळी वर्ष जर आम्ही बोलायला लागलो फक्त आम्ही एक बंधन आमच्या वरती आहे ते करू त्यावेळेला संबंध मातोश्रीचा ऐकतोय आणि ज्या मातोश्री मध्ये शिवसेना प्रमुखांचं वास्तव होत ते आम्हाला बदनाम करायचं अन्यथा हे जे काय आता बोलतायत त्यांना सडेतोड उत्तर द्यायला आम्ही सर्वजण तयार सा एक अतिशय विचित्र असं व्यक्तिमत्व जे दिसतंय बळ पण अतिशय कपी मुलाला पुढे आणण्यासाठी केलेला एक अट्टास म्हणजे जे उद्धव साहेबांना अडीच वर्ष घरात कोंडून ठेवलं त्याला घरात कोंडून ठेवायचं मुलाला थोडं पुढे आणायचं आणि मग त्याला मुख्यमंत्री बनवायचं हे त्याच्या मागचे आईच असत अनेक प्राणी सांगता येतील सदासर्वण शेतकर सारखा एखादा सर्वसामान्य कुटुंबातला आलेला आमदार त्या घरात घरात पिढी मारती चाळीत वाढीत काम करून शिवसेनेच नाव पुढे आणत होत त्याच वेळेला दुसऱ्या बाजूने स्मशान भूमी वा वा सारख्या वास्तूमध्ये जर एखादा आपण वास्तू उभी केली अर्थात बारा व तेरा यासाठी ती निव्वळ विशाकार होत तुमचे आदित्य ठाकरे या दोघांनी जर बोलणं जर लावून तोडणं त्याच्यामध्ये काय रणनीती होती बाळासाहेबांचा स्मृती दिन आम्ही शिवाजी पार्कला करतोय त्याचे आम्ही कटावट होणे जे काय असेल ते राहतो त्याच दिवशी सकाळी सात वाजता गाडी आणून ते काढायला लावायचं त्यात ते सदासर नाव दिसता का म्हणे संभाजी पार्क मध्ये संभाजी चौकामध्ये चाळीस लाख रुपये खर्च करून ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी बनवलं आदित्य ठाकरेंनी फोन करून सांगितलं हे आजच्या दुखलं मित्र अशा प्रकारच्या एखाद्या कार्यकर्त्याला नाव वेध करणं एक कार्य नेतृत्वाने आणि म्हणून विनाशकाने आज त्याला जी सुचते त्याची कारणच ही शिवसेना प्रमुखांनी केले चाळीस वर्ष नव्हे तर पन्नास वर्ष ज्या ज्या लोकांना विरोध केला त्या लोकांना मांडीवर घेण्याचं काम आज हे करतायत आणि म्हणून मी म्हणतोय आज कोण आहेत बरोबर शरद पवार शरद पवार साहेबांना बाळासाहेबांनी शरद पवार हे नाव कधीच घेतलं नाही तर त्याला ना वेगवेगळ्या लोकांना दिले जे शिवसेना भवन तोडलं गेलं तो समाजवादी पक्ष आज यांच्या बरोबर आहे त्याच्याबद्दलही त्यांना काही कधी वाटलं नाही पूर्वी मुंबई शहरात ते अधिराज्य जे होत ते कमिश्नर च होत नाव जर महाराष्ट्र दोन निर्माण शेण असला तर माहिती आहे गटाध्यक्ष माहिती आहे काही पद्धती आपल्याला माहिती आहे आणि आपण जी ही काही पद्धती योग्य गौरवली आणि आजपासूनच त्याची जर सुरुवात केली तर मला असं वाटतं अपेक्षित हे असं मता देख्या राहुल शेवाळे यांना मिळेल आपण निश्चित येऊ अशा प्रकारचे एक विसाव देतो पुन्हा येतात मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच लागतो जय हिंद जय महाराष्ट्र